प्रबंधभूमी न्यूजचे दोन लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
बिचारे मालेगावकर. मालेगावातील वाहतूक समस्या ही मालेगावकरांसाठी नेहमीच डोकेदुखी बनलेली आहे. विविध ठिकाणी नेहमीच वाहतूक कोंडी होताना आपण नागरिक बघत असतात आणि हतबल होतात. मोसम पुलावर देखील पाच रस्ते एकत्र येतात आणि आज अशीच काहीतरी वाहतूक कोंडी येथे बघायला मिळाली नेहमीसारखी. आणि त्यात एक रुग्णवाहिका मार्ग काढू बघत होती, परंतु प्रचंड वाहतूक कोंडीमुळे त्याला ते शक्य झाले नाही आणि अत्यंत वाईट अवस्था. लोक डोळ्यानं बघत होते की रुग्णवाहिका इथनं जाण्याचा प्रयत्न करते, पण काहीही करून ती जाऊ शकत नव्हती. शहरातील व्याप्ती बघता वाहतूक पोलिसांच्या संख्या अत्यंत कमी असल्यामुळे अनेक ठिकाणी ही समस्या वरचेवर येते. त्यात शहरातील अरुंद रस्ते, त्यात कुठेही एकेरी मार्ग नाही. पूर्वी कापसे गल्ली मुलावाडा येथे वनवे होता, परंतु तेथील बोर्ड आता फक्त नावापुरताच राहिलेला आहे आणि दोन्हीकडून या अरुंद गल्लीमध्ये वाहतूक होत असल्यामुळे तिथे असलेले शालेय जवळ जाणारे शालेय विद्यार्थी किंवा असलेल्या मंदिरामध्ये जाणारे महिला किंवा तिथे सोनारांची बाजारपेठ तिथे येणाऱ्या जाणाऱ्यांचं अतोनात हाल होताना दिसतात. असाच काहीसा प्रकार रामसेतू पुलाकडे जाणाऱ्या गुळ बाजार ते रामसेतू पूल येथे बघायला मिळतो. शहरात प्रचंड प्रमाणातील अतिक्रमण असल्यामुळे तसेच रिक्षावाल्यांचा बेशिस्तपणा देखील याला कारणीभूत ठरत आहे. शहरातील रिक्षा रिक्षा स्टॉप व्यतिरिक्त सर्वच इतर जागेवर बिनधास्तपणे उभे असताना दिसून येते. रामसेतू पुलावर तर भाजी बाजार समोर दोन्ही बाजूनी रिक्षा बिनधास्त उभे राहतात, त्यामुळे तेथून जाणाऱ्या नागरिकांना त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांना जाताना वाहतूक कोंडीत ते सापडतात. या रिक्षावाल्यांना नागरिक काही वेळेला विनंती करतात तरी ते तेथून हालत नाही, उलट आरेरावी करताना दिसून येतात. थोडक्यात काय तर रिक्षा स्टॉपवर रिक्षा उभी करणे, तिथे दुसऱ्यांनी कोणी आपली वाहने लावता कामा नये, परंतु रिक्षा मात्र हक्काने राहील. आणि रिक्षावाल्यांनी मात्र शहरातल्या प्रत्येक जागोजागी कोपऱ्या कोपऱ्यावर मंदिराच्या समोर देखील रिक्षा उभी करतात. त्यातच भर म्हणजे शहरात कुठेही पार्किंग व्यवस्था नाही. मोठी जड वाहने शहरातून जातात आणि वाहतूक कोंडी होते. ही वाहतूक कोंडी मोसम पुलावर तर हमखास नेहमीच होते. त्यातच भर म्हणून मोकाट जनावरे व रस्त्यावरील खड्डे, उड्डाण पुलाचे रखडलेले काम ही अजून त्यात भर. रॉंग साईडने रस्ता क्रॉस करणे, मोसम पुलावर अनेक वाहने शॉर्टकटसाठी पूर्ण फेरा न मारता रॉंग साईडने जाताना दिसतात. त्यामुळे आणि मोसम पुलावर जी वाहतूक कोंडी आहे, आपण जर बघितलं तिथे पाच रस्ते आहे, इकडे शाळा पण आहेत, तर पाचचारी लोकांना मात्र तिथून जाता जाताच येत नाही.
त्यामुळे येथे भुयारी रस्ता अत्यंत आवश्यक आहे. अनेक वाहनांना तर नंबर प्लेट कायदेशीर नसतातच, एवढंच नव्हे तर काही तर न काहीवर तर नंबर प्लेटच दिसत नाही. मग असेच लोक पटकन मोबाईल किंवा चेन स्नॅचिंग करून स्वतःचे फोन घेतात. असे अनेक प्रकारातून बिचारे मालेगावकर टेन्शनमध्येच आपले वाहतूक वाहन चालवताना दिसतात. घरच्यांना मात्र भीती असते, शाळेत गेलेला मुलगा हा सायकलीवर गेलेला हा कसा सुखरूप येईल याची चिंता ते करत बसतात. कारण शाळेत जाताना येताना ही मुलं जीव मुठीत धरून चालतात. कमीत कमी शाळा सुटताना किंवा भरताना तरी येथे वाहतूक पोलीस नियमित असावा अशी नागरिकांची मागणी आहे. तरी मालेगावचे हे बिचारे नागरिक अशा पद्धतीने सातत्याने मुकाट्याने अन्याय सहन करत आपल्या जीवनाची गाडी, जीवनाचे वाहन टेन्शनमध्ये कसे बसे ढकलत ढकलत जीवन दरमजल करत जीवन जगताना दिसत आहे. आता हा अन्याय अजून किती पिढी सहन करत राहील हे बघणे मात्र महत्त्वाचं ठरेल. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रामदास बोरसे आणि कैलास शर्मा यांचेही काय मत आहे तेही आम्ही जाणून घेतले. बघूया ना सविस्तर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू. आपण बघतोय बघा, ही मोठमोठी वाहनं इथनं चाललेली आहे. ही मोठी वाहनं आपण बघतोय इथनं सर्रास जाताना दिसतात. आपण बघतोय बघा, रिक्षा स्टॉपच्या व्यतिरिक्त इथे पुलावर देखील रिक्षावाल्यांनी रिक्षा लावून घेतलेल्या आहेत. आणि या साईडला आपण जर बघतो की सगळे फळ विक्रेते लांबपर्यंत त्या गाड्या इकडे पण आपण बघतोय दूरपर्यंत जागोजागी रिक्षावाले इथे उभे. हे बघतोय आपण ट्रॉफिक कोंडी हे दोन्ही साईडला आपल्याला बघायला मिळत असेल. दोन्ही साईडला इथे रिक्षा इथे पण उभ्या, या साईडला पण इथे मोठ्या प्रमाणात उभ्या. इथून शाळकरी मुलं जातात. आपण बघतोय तो या रामसेतू पुलावर किल्ला पोलीस ठाण्याकडनं नो पार्किंग म्हणून सुद्धा इथे बोर्ड आहेत. त्याचप्रमाणे इथे सुद्धा एक जुना बोर्ड सर, अत्यंत जुना बोर्ड इथे आपल्याला दिसत असेल बघा. हा बोर्ड याच्यावर सुद्धा पूर्ण कलर मारला गेलेला आहे आणि तरी सुद्धा इथे मोठ्या प्रमाणात रिक्षावाले इथे उभे राहतात. आणि हा रिक्षा स्टॉप इथे बघा, या रिक्षा स्टॉपवरती पण रिक्षा आहेत आणि त्या व्यतिरिक्त देखील आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते रामदास भाऊ बोरसे, कैलास भाऊ शर्मा, त्याचबरोबर निलेश पाटील, नितीन वाणी, विलास जाधव पण इथे उभे आहेत. जाणून घेऊया यांच्याकडनं पण. हा
अनेक दिवसापासून मालेगाव शहरातील समस्या म्हणून रामसेतू पुलावरती जी मेन समस्या आहे ती म्हणजे वाहतुकीची. ही वाहतूक सुरळीत होण्यासाठी नपाला, पोलीस प्रशासनाला अनेक वेळा निवेदन देऊन चुकले, आंदोलनही झालं, परंतु कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. दुतर्फे रिक्षा उभे राहतात, त्याच्यामुळे शहरवासियांना आणि खास करून शाळाकरी मुलं आणि मुलींना या रस्त्याने जाणं फार जीवापलीकडे गेलं आहे आणि जीव मुठीत धरून ते इथून जाय करतात. आज मितीला जर पाहिलं तर या मालेगाव शहरामध्ये एकमेव हा दुवा जोडणारा पूल आहे, काय संगमेश्वर आणि मालेगाव. पण या ठिकाणी रिक्षा आणि तसेच पार्किंगची व्यवस्था, रिक्षा धाबा असून सुद्धा तो धाबा सोडून सुद्धा इथे रिक्षा उभ्या राहतात आणि याला आळा घालण्यासाठी कुठला इथे ट्रॅफिक पोलीस नाही, मालेगाव शहरात वन वे नाही. त्याच्यामुळे लोकांना या ठिकाणाहून त्या ठिकाणी जाण्यासाठी जीव मुठीत धरून चालावं लागतं. त्याच्यामध्ये आज बी बघा तुम्ही, अजून बी रिक्षा उभे आहेत, तुमच्या मागे आहेत, पुढे आहेत. आजची सध्या स्थिती इतकी बिकट आहे की या ठिकाणून जाणं फार जिकरीचं झालं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ॲक्सिडेंट होतो, कोणाचा तरी हातपाय गमावा लागतो आणि तो बिचारा जीवनात आधू आधू होतो. तर याला कोण जबाबदार? पोलीस प्रशासनाला काही घेणं देणं नाही, महानगरपालिकेला तर काही सोयरं सुचकत नाही. प्रशासनाचीच रिक्षा लागली पाहिजे ही मागणी आजही आहे, उद्याही राहील आणि कालही होती.
सामाजिक कार्यकर्ते कैलास शर्मा देखील आपल्यासोबत आहे, जाणून घेऊया त्यांच्या आपण भावना.
राम सेतू पूल हा जुन्या व्यापारपेठेला जोडणारा एक महत्त्वाचा दुवा आहे, परंतु वेळोवेळी अनेक प्रकारचे, आत्ताही हरीश भाऊ तुम्ही पाहिलं असेल, कुठेही रिक्षा उभ्या राहतात, कुठेही इकडे पाहू तिकडे या राम सेतू पुलावर अतिक्रमण झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात पुलावरच अतिक्रमण आहे. थोडासा पाऊस पडला दोन्ही अर्धा चिखल या राम सेतूवर होतो. या राम सेतू पुलावर पण एखादी असा स्लॅब टाकून घ्यावा, डांबरीकरण करून घ्यावं, जेणेकरून जिल्हा पोलीस ठाण्याचे इथे एक बोर्डही लागलेला आहे नो पार्किंगचं, तरी सुद्धा रिक्षावाले कोणत्याही गोष्टीला धजावत नाही, कुठल्याही कायद्याचं पालन ते करत नाही. गेल्या दोन तीन वर्षापासून इथे ट्रॅफिक पोलीसही नाही. आंदोलन वगैरे केलं का दोन दिवसाकरता फक्त दाखवपणा होतो, ट्रॅफिक पोलीस इथं उभा राहतो. परंतु आताची जी स्थिती आहे ती सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे, तुमच्याही डोळ्यासमोर आहे. तरी आम्ही मागणी करतो का त्वरित हे अतिक्रमणमुक्त राम सेतू करावा अशी आमची मागणी.
धन्यवाद. मंदिराच्या समोर देखील सुद्धा इथे रिक्षावाले, हे रामसेतू हनुमान मंदिर आहे, आपण बघतोय मध्यभागी मोकाट जनावर, हे मोकाट जनावर सुद्धा अशाच पद्धतीने इथे बसून हे ट्रॅफिकला, वाहतूक कोंडीला कारणीभूत असतात.
हनुमान मंदिरजवळ उभे आहोत. हे भाविकांसाठी एक श्रद्धास्थान आहे. याच्यामध्ये जाण्यासाठी सुद्धा जागा राहत नाही. रिक्षा स्टॉप सोडून रिक्षा इथे उभ्या राहतात. समोरच इथे मोकाट जनावर असतात. लोकांनी जायचं कसं, यायचं कसं असा प्रश्न निर्माण होतो आणि शाळेकरी मुलांना तर अतोनात त्रास आहे. तरी या भाविकांना जाण्यासाठी सुद्धा रस्ता खुला राहत नाही. तरी या रिक्षांचा बंदोबस्त करण्यात यावा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.